तर मित्रांनो, या ठिकाणी दगडीची फुल आहे ती तर पाण्याखाली गेलेला हवा, या लाटांमध्ये जायचे दगडी फुल जुना. आणि हो या ठिकाणी एस्कॉन मंदिर आहे, जमीन करून दाखवतो तुम्हाला. हे आहे एस्कॉन मंदिर पाण्याखाली, आणि इकडं आहे पुंडलिकाचं मंदिर, ते पण पाण्याखाली बघा. बघा इकडं रोड आणि या ठिकाणचे म्हणजे या परिसरात तिकडं घर आहे ती ते पण पाण्याखाली काय गेलेले आहेत बघा. ते आपण भागातलं दाखवणारच आहे. पण हो का इकडं इकडचा पण जुना दगडी फुल जी होता ते पूर्ण पाण्याखाली आहे बघा. हो का बघू शकता तुम्ही पंढरपूरला किती पूर आलाय. पावसाळी सुरुवातच झाली तर पावसाळ्यात म्हणजे नुसतं अजून सुरू पण व्हायचा पावसाळा, तर त्या आधीच पूर आलाय बा पंढरपूरला. कारण की वर पाऊस भरपूर झालेला आणि पंढरपूरला पण भरपूर झालाय दहा ते बारा दिवसात. दहा ते बारा दिवसात झालेला पावसाचा पूर आहे बघा. मित्रांनो, आज आलोय बघा पंढरपूरमध्ये पुलावर. तर पंढरपूरला पूर आलाय. आप तुम्ही सकाळचा पण व्हिडिओ नक्की बघितला असेल मित्रांनो. तर पंढरपूरला पूर आलेला आहे. तर किती आलाय आणि कुठपर्यंत गेलाय आणि किती घरं मोजले ती, किती देवळं मोजले ते नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाकीचे पण आपले व्हिडिओ आहे ते नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी दगडीची फुल आहे ती तर पाण्याखाली गेलेला हवा, या लाटांमध्ये जायचे दगडी फुल जुना. आणि हो या ठिकाणी एस्कॉन मंदिर आहे, जमीन करून दाखवतो तुम्हाला. हे आहे एस्कॉन मंदिर पाण्याखाली, आणि इकडं आहे पुंडलिकाचं मंदिर, ते पण पाण्याखाली बघा. बघा इकडं रोड आणि या ठिकाणचे म्हणजे या परिसरात तिकडं घर आहे ती ते पण पाण्याखाली काय गेलेले आहेत बघा. ते आपण भागातलं दाखवणारच आहे. पण हो का इकडं इकडचा पण जुना दगडी फुल जी होता ते पूर्ण पाण्याखाली आहे बघा. हो का बघू शकता तुम्ही पंढरपूरला किती पूर आलाय. पावसाळी सुरुवातच झाली तर पावसाळ्यात म्हणजे नुसतं अजून सुरू पण व्हायचा पावसाळा, तर त्याआधीच पूर आलाय बा पंढरपूरला. कारण की वर पाऊस भरपूर झालेला आणि पंढरपूरला पण भरपूर झालाय दहा ते बारा दिवसात. दहा ते बारा दिवसात झालेला पावसाचा पूर आहे बघा. गर्दी पूर झाल्यामुळं बघायला किती भरपूर गर्दी पडलेली आहे बघा. या आपण बाजूला दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हा, या आपण बाजूला बघू शकता मित्रांनो तुम्ही किती पूर आलेला. आणि या ठिकाणी बंधारा होता तर ती बंधारा पण पाण्याखाली गेलेला आहे बघा. आता तुम्हाला म्हणलेलं का या साईडला घर वगैरे होती, घराला पाणी टेकलेलं, काय घर पाण्यात गेले म्हणे. हा, बंधारा तर पूर्ण बंधाऱ्यावरूनच पाणी वाहायला लागलेलं. हा, बघू शकता तुम्ही माणसांचे फोटो व्हिडिओ काढायला गर्दी झाली बा एवढी. सकाळी पण आपण हो तिकडे लोखंडी फुलावरला व्हिडिओ टाकलेला, लोखंडी फुल तिकडे आहे एकदम. हा हे लोखंडी फुल आहे, तिकडे सकाळी व्हिडिओ टाकलेला आपण, ती तुम्ही सर्वांनी नक्कीच बघितला असेल. ज्यांनी नाही बघितलं त्यांनी बघून नक्की बघा. तिकडं पण रानातले वगैरे किती पाणी गेले ते त्या साईड त्या व्हिडिओ मध्ये नक्की दिसतंय तुम्हाला. आणि ब्लॉग मध्ये अशा पद्धतीने आहे बघा, इकडं पाणी किती आले ते बघितलंच तुम्ही. तर उद्याही नक्की मित्रांनो वेळ मिळाल्यावर नक्की व्हिडिओ करील, नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि बाकीचे व्हिडिओ बघा मित्रांनो आपले कसे वाटतात कसे नाही ते कमेंट करून सांगा.
कसलं स्पीडनं पाणी चाललंय बघा, इतकं स्पीडनं पाणी. इथं म्हणून तर काहीतरी कुठली वस्तू लाकूड वगैरे किंवा फाटा वगैरे झाडा झाला इथं म्हणून तर तिकडे लगेच पलीकडे दिसते, एवढं स्पीडनं पाणी चाललंय. आणि पुलावर पाणी वगैरे झाल्यामुळं बघायला गर्दी वगैरे पडल्यामुळं गर्दी पण भरपूर झाली आणि वाहनं पण भरपूर या जायला लागले, कारण ते खाल्ला पण फुल बंद आहे पाण्यामुळं. आणि इकडचे बंधारे वगैरे सगळे इकडचे आसपासचे सगळे मुजल्यामुळं तिकडे लोड पडला आता या पुलावर, तिकडल्या आईल्या पुलावर. बघण्यासाठी भरपूर गर्दी झालेली आहे बघा. नुसत्या लाटाच्या लाटा जातात बघा, लाटाच्या लाटा. बघा इकडचे जे घाट ते होते ना, आता बघा इकडे दत्त घाट असेल, बघा इथं दत्त घाट आहे. या ठिकाणी आता व्यवस्थित झुमिंग करून दिसत नाही, पण दत्त घाट असेल किंवा ही शाळा वगैरे तिथलं लोकमान्य शाळा किंवा आपट्या स्कूल पसला घाट असेल, उद्धव घाट असेल, सगळे घाट पण पाण्याखाली गेलेले बघा. पायऱ्या ज्या आहेत ना ते पायऱ्यापाशी संपूर्ण पाणी टाकलेलं आहे बघा. मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत ते आपले नक्की शेवटपर्यंत बघा. आणि कदाचित उद्या भेटला तर वेळ मी नक्की व्हिडिओ करेल तुमच्यापर्यंत, सर्वांपर्यंत किती पाणी आलं किती गेलं सगळं पोचवेल, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा जावा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका.